नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa Bavdhane, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपण ऐकूया माझी नवीन कविता स्वर्ग अवतरला. पौर्णिमेची रात्र होती, पौर्णिमेची रात्र होती, चांदण्यांची साथ होती, सख्या तुझ्या सहवासाची धुंदी एक चढली होती. सोनेरी चंद्राचे सौंदर्य होते, सोनेरी चंद्राचे सौंदर्य होते, चांदणे ही शीतल मनमोहक होते, आसमंत रोमँटिक झाले होते, पिसासारखे हलके वाटत होते. निःशब्द शांतता होती, निःशब्द शांतता होती, मनात मात्र चलबिचल होती, उरात एक अधीरता होती, संगे अनामिक भीतीही होती. कोणी करायची सुरुवात, कोणी करायची सुरुवात, दोघेही याच संभ्रमात. उगीचच मग एक शंका आली मनात, प्रेम असेल ना सख्याच्याही मनात? नाही नाही, शंकेला जागाच नाही. नाही नाही, शंकेला जागाच नाही, सख्याचे प्रेम आहे मजवर नक्की, खात्रीच आहे मला तशी, कधी चुकणारच नाही पारख माझी, कधी चुकणारच नाही पारख माझी. नजर वळवली मग सख्याकडे, नजर वळवली मग सख्याकडे, त्याचीही नजर होती माझ्याचकडे. नजरेत सख्याच्या नजर मिसळली, प्रेमाची पावती तिथेच मिळाली. नजरेत सख्याच्या नजर मिसळली, प्रेमाची पावती तिथेच मिळाली. पाहून माझी अशी अवस्था, पाहून माझी अशी अवस्था, सख्याने हात पुढे केला. निश्चिंत मनाने मी तो धरिला, प्रेमाची कबुली दिली त्याच क्षणाला. सख्याने जसा प्रस्ताव मांडला, सख्याने जसा प्रस्ताव मांडला, सभोवार उत्साहाने भरून गेला. चंद्रतारे आले साक्षीला, स्वर्गच जणू धरतीवर अवतरला, स्वर्गच जणू धरतीवर अवतरला, स्वर्गच जणू धरतीवर अवतरला. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. आशा आहे ही कविता पण तुम्हाला नक्की आवडली असेल. तर नुसतं बघू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. कॉमेंट्स चालू आहेत, कॉमेंट्स जरूर करा. धन्यवाद.